आणि पैशाचं तर समजा आम्ही कोणती -पुन समजा थोडंफार पेटू पाण्यापुरतं आम्ही -पुन कोणती घरून हे करतोय आम्ही भाकरी बांध आणलेलं आहे घरून आणि चटणीसुद्धा सोबत आहे आम्ही म्हणजे संपूर्णपणे यांचे नागरिक आम्हीसुद्धा गरीब येतो की हा भट्ट्या कोणाच्या बापाला घाबरत नाही आणि हा लडाला आणि मराला सुद्धा घाबरत नाही त्याने झरंगे पाटलावर तुतारीचा वास येतोय म्हणून असं प्रकारचा आरोप केलाच नसता तर असे अशिक्षित खासदार आम्हाला नको आमच्या जनतेचा हा अपमान आहे आज आमच्या तालुक्यात पैसे घ्यायला सुद्धा अधिकारी घाबरत आहेत त्या कामाच्या नुसार आपल्याला त्यांच्या समोर जायचंय मी म्हणलं त्याला फॉर्म मागं घ्यायला लावणं कोणाचे बच्ची बात नाहीये की फॉर्म आता मागं घ्यायचा नाहीये लोक शब्द खातात मुलांची शब्द खातात पण असे तगडे आव्हान पेलण्याची तुमची ताकद असेल तेव्हाच तुम्हाला समान मान्य करतो ना म्हणून असे तगडे आव्हान पेलणारा हा पट्ट्या सक्षम आहेत आणि असे अनेक तगडे आव्हान आम्ही पेलून जातो आपण बघत असता आपले सामान्य आता खासदार साहेब आहेत ते जर सुशिक्षित असते त्याने जरंगी पाटलावर तुतारीचा वास येतोय म्हणून असं प्रकारचा आरोप केलाच नसता एक तुम्ही सुशिक्षित माणसाकडे जा तरुणाकडे जा जरंगी पाटलाकडे एक आदर्श म्हणून बघतात आणि हा साधारण आपला खासदार जो जरंगी पाटलाला म्हणतो याच्या तुतारीचा वास येतो असे खासदार तुम्ही जर संसदेत पाठत असाल तर असे अशिक्षित खासदार आम्हाला नकोय आमच्या जनतेचा हा अपमान आहे असे आम्ही खासदार जर निवडून देत असेल तर हा प्रश्न सातत्याने आम्हाला जनते सुद्धा येत येत आहे पण सन्माननीय आपले मंगेश सापळे असतील त्यांचं असं म्हणणं आहे की आपल्याला आरक्षणाचा कुठलाच फायदा म्हणजे घ्यायचा नाही जो आपण लढा लढला आपलं एक सामाजिक काम आहे आपण पहिल्यापासून हा लढा लढत आलोय आपण एक आदर्श सरपंच गावात म्हणजे आपल्या लोक नावात नावलौकिक करतायत त्या सरपंचाच्या केलेल्या कामाच्या पावतीनुसार अनेक आंदोलन असतील तहसीलचे पंचायत समितीचे आज आमच्या तालुक्यात पैसे घ्यायला सुद्धा अधिकारी घाबरतायत त्या कामाच्या नुसार आपल्याला त्यांच्या समोर जायचंय हा तर लढा यांनी लढला हा यांचं वैयक्तिक त्यांचं हे आलं पण त्यांना त्याचा फायदा घ्यायचा नाही हे आम्हाला कुठेतरी ऐकून चांगलं वाटलं त्यांच्या आपण त्यांची आता बोलण्याची शैली बघून तुम्हाला ते लक्षात आलं असेल की हा बट्ट्या अगोन्याच्या बापाला घाबरत नाही आणि हा लढाला आणि मराला सुद्धा घाबरत नाही आणि आव्हानाचं म्हणलं तर आम्हाला दिवसातून दहा पंधरा फोन असे येत आहेत त्यांना डायरेक्ट कोणी बोलू शकत नाही पण आम्ही सहकारी असल्यामुळे आम्हाला असे फोन येतात की आपण फॉर्म मागे घ्या त्यांना वगैरे वगैरे मी म्हणलं त्याला फॉर्म मागे घ्यायला लावणं एक मनाची बचची बात नाहीये आणि असं आलंय की लोक आम्हाला एवढे फोन करतायत बाकीच्या गावातून की फॉर्म आता मागे घ्यायचा नाहीये लोक शब्द खातात मुलांची शब्द खातात हाच यांच्यासाठी एक आम्हाला एक अभिमानाची गोष्ट आहे आमच्या गाडी तुम्ही खोलून बघा आम्ही भाकरी बांधलेला आहे घरी आणि चटणी सुद्धा त्या सोबत आहे आम्ही म्हणजे संपूर्णपणे यांचे नागरिक आम्ही सुद्धा गरीबच आम्हाला एक सामाजिक काम करायची आवड आहे आणि सामाजिक काम करायची आवड असल्यामुळे आम्ही घरून भाकरी बनवून सकाळी सांगतो घरच्यांना की भाकरी वगैरे द्या म्हणून दुपार आपल्या कुठेतरी सावळी सावली भाकरी खाऊन घ्यायची किंवा मध्ये चालतं बोलतं खाऊन घ्यायची संध्याकाळी अकरा बारा वाजता घरचे झोपले राहते त्याला वाटत म्हणजे उठवत नाही आम्ही घरी गेल्यावर आणि आम्ही आमचं टोपलं उघडून आमचं घरात असून खाऊन घेतो अशा प्रकारची आमची परिस्थिती आहे पण आमच्या मनामध्ये कुठेतरी आहे म्हणजे माझ्याच नाही म्हणजे यांच्याकडूनच भरपूर काय शिकायला भेटला आम्हाला की असा एक माणूस असा आहे की जो घरचं काम करून आणि पैशाचं तर समजा आम्ही कोण समजा थोडंफार पेटू पाण्यापुरतं आम्ही कोणते कोण गरम हे करतोय पण असा माणूस जर समाजासाठी की करण्यासाठी जिद्द असेल तर का त्याची मग आपण बरं राहू नये आम्हाला अनेक लोक त्यांच्यापासून तोडण्याचा प्रयत्न करत पण आम्ही अशा माणसा म्हणजे शेवटच्या श्वासापर्यंत राहू कारण की आम्हाला यांच्यामध्ये आपल्या तालुक्याच नाही जिल्ह्याचंच नाही तर आम्हाला याच्यामध्ये भारताचं भविष्य दिसत आहे अशा माझ्यासोबत आम्ही गर्वाने उभे हो राहू एवढंच या ठिकाणी मी सांगतो तगड आव्हान आहे मी आतापर्यंत अनेक लोक जे क्रांती केलेले आहेत त्यांच्यासमोर तगडे आव्हान होतेच की दिल्लीमध्ये असेल अनेक उदाहरणं होते पण असे तगडे आव्हान पेलण्याची तुमची ताकद असेल तेव्हाच तुम्हाला समाज मान्य करतो ना समाज आपलं मान्य केव्हा आहे तुम्ही तगड आव्हान पेलण्याची त्या ठिकाणी क्षमता आहे म्हणून असे तगड आव्हान पेलणारा हा पट्ट्या सक्षम आहेत आणि असे अनेक तगडे आव्हान आम्ही पेरून दाखवू